कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात. अपघातात मोटारसायकल स्वाराचा जागीच मृत्यू. माणगावकरांनी मुंबई गोवा महामार्ग धरला रोखून. वाहनांच्या 10 किलोमीटर पर्यंत रांगाच रांगा. शेततळ्याच्या पाण्यावर फुलवला काकडीचा मळा. नागेश ठाकूर यांची मेहनत आली फळाला. JSW foundation व वनराई संस्था यांचे सहकार्य. बदलत्या हवामानाचा हापूस उत्पादनावरती विपरीत परिणाम. मोहोर गळून पडल्याने हापूसच्या लागवडीवरती परिणाम. पाडव्याच्या तोंडावरती दरात दुपटीने झाली वाढ. आणि रत्नागिरीमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियनचे आंदोलन. न्याय व रास्त मागण्यांकरिता केले गेले आंदोलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील माणगाव येथे मोटारसायकल व कंटेनर यांचा अपघात होऊन मोटारसायकल चालक रफिक जमादार वयवर्ष 44 यांचा अपघातात जागीच मृत्यू झाल्याची घटना घडल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. यानंतर संतप्त जमावाने माणगावमध्ये मुंबई गोवा महामार्ग अडवून धरला. यामुळे मुंबई गोवा महामार्गावरती वाहनांच्या 10 किलोमीटर पर्यंत रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. एकीकडे महाड येथील चवदार तळे येथे सत्याग्रहाला निघालेले भीम अनुयायी देखील या वाहतूक कोंडीत मोठ्या प्रमाणात अडकलेले पाहायला मिळाले, तर दुसरीकडे माणगाव येथील पोलीस प्रशासन सुद्धा हे प्रकरण मार्गी लावण्याच्या प्रयत्नात होती.
कुठेतरी एका कोपऱ्यात मिटिंग लावायची आणि आपलं उदो उदो स्वतःचा करून घ्यायचा, हे काय आम्हाला मान्य नाही. जे जनतेचे दुःख आहे ते त्यांनी इथे रस्त्यावरती येऊन जाणून घ्यावे आणि मग आम्ही त्याच्या प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहोत.
तुमच्या भावना आम्ही सगळं पोहोचवतोय आणि हे करू. आपण आजच्या दिवसाचं महत्त्व ओळखून आपण आता इथे थांबूया आणि आपण ट्रॅफिक पहिला सुरळीत करू आणि आपण हे करूया.
तुम्ही त्यांना एक मिटिंग द्या आम्हाला जनतेला, आम्ही तुमच्या भावनांचा नक्की आदर करू,
चला चला, आपण नक्की नाही नाही हा
तुम्ही आले, डीवाय साहेब इथं आहेत.
नक्की आम्ही.
बरं.
भूदंड काय आहे आज की आमच्यातला एक माणूस, ऐका सर, ऐका, आमच्यातला एक माणूस आज निघून गेला. कशामुळे निघाला? त्याच्या हलगर्जीपणामुळे का ट्रॅफिकचा असलेलं हे सगळ्या जे काय चाललेलं आहे त्याच्यावर नियंत्रण आणा ना तुम्ही, नंतर सोडा ना ओव्हरलोड, तुम्ही रात्रीचं सोडा, जे काय असेल ते तुम्ही नियंत्रण करा आणि तिकडे पालकमंत्र्याला आणि जे काय मंत्री आहेत त्यांना बोलवा ना, म्हणजे आमचं म्हणणं तरी ऐकून घ्या ना.
पेण नगरपालिका अग्निशामक दलाच्या जवानांनी मोठ्या शर्तीच्या प्रयत्नाने एका विहिरीत पडलेल्या गायीच्या लहान वासराला सुखरूप बाहेर काढले. त्यामुळे त्या वासराचे प्राण वाचले आहेत. पेण शहरातील चिंचपाडा येथील आगरी समाज हॉल येथे एका विहिरीमध्ये गायीचे वासरू पडले असल्याची खबर पेण नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांना कळताच जवानांनी त्वरित घटनास्थळी जाऊन विहिरीत अडकून पडलेल्या वासराला विहिरीवरील लोखंडी जाळी बाजूला काढून बांबू व दोरीच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढले.
हवामानातील बदलांचा कोकणातील हापूस उत्पादनावरती विपरीत परिणाम झाला आहे. अपेक्षित थंडी न पडल्याने पहिल्या बहारातील मोहर गळून पडल्याने हापूसच्या लागवडीवरती परिणाम झाला आहे. त्यामुळे यंदा 30 ते 40% उत्पादनाची अपेक्षा बागायतदार व्यक्त करत आहेत. परिणामी पाडव्याच्या तोंडावरती दरात दुपटीने वाढ झाली आहे.
यावर्षी आंब्याचं उत्पादनाचा जर विचार केला तर यावर्षी आंब्याचं उत्पादन सरासरीपेक्षा नक्कीच कमी आहे आणि गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षीचा जो सुरुवातीचा हंगाम आहे तो थोडासा उशिरा सुरू झालेला आहे. उशिरा सुरू झाला म्हणण्यापेक्षा की यावर्षी सुरुवातीच्या काळात किंवा जो पूर्व हंगामी आंबा येतो तो आंबा फार कमी प्रमाणात येत होता. साधारण 15 मार्चपर्यंत मार्केटमध्ये जे आंब्याची आपण आवक बघितली तर कोकणातला आंबा, हापूस आंब्याची आवक ही जेमतेम 3,000 ते 4,000 पेट्यांची होती. आपला अलिबागचा आंबासुद्धा यावर्षी साधारण फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू झालेला आहे, पण त्याचं प्रमाण खूप अत्यल्प आहे. गेल्या वर्षी आम्ही याच दरम्यान जेवढा आंबा पाठवत होतो त्याच्या 10% सुद्धा आंबा आम्ही यावर्षी मार्केटला पाठवत नाही आहोत. मात्र आत्ता कोकणातल्या आंब्याची आवक मार्केटमध्ये सुरू झालेली आहे. पण ओव्हरऑल कोकणातली जर परिस्थिती पाहिली, हापूस आंब्याविषयी जर आपण पाहिलं तर जर हापूस आंब्यावर यावर्षी आलेले जे संकट आहेत, मेनली फुलकिडे म्हणजे थ्रिप्सच्या अटॅकमुळं यावर्षी आंब्याचं प्रमाण खूप कमी राहील. आणि हापूस आंब्यावर अजून एक संकट आहे, म्हणजे हापूसच्या नावाखाली कर्नाटक, केरळ किंवा इतर राज्यातून हापूस सदृश्य जो आंबा येतोय त्या हापूस सदृश्य आंबा हा दिसायला जरी हापूससारखा असला तरी त्याची चव आणि त्याचा स्वाद हा हापूससारखा नाही आहे. त्याच्यामुळं ग्राहकांना आम्ही सांगू इच्छितो किंवा विनंती करू इच्छितो की त्यांनी भौगोलिक मानांकन किंवा GI tag असलेला आंबा शक्यतो शेतकऱ्यांकडून विकत घ्यावा, म्हणजे त्यांना अस्सल हापूस खाता येईल आणि अस्सल हापूसची चव घेता येईल. धन्यवाद.
मध्यम हलकी जमीन, पाण्याची तीव्र टंचाई अशा परिस्थितीत पेण तालुक्यातील ठाकूरबेडी या दुर्गम गावातील नागेश ठाकूर यांनी JSW foundation व वनराई संस्था यांच्या सहकार्यातून शेततळ्याच्या पाण्यातून काकडीचा मळा फुलवला आहे. पाण्याची उपलब्धता व मल्चिंग पेपरचा वापर केल्यास चांगले उत्पादन काढता येते. लागवडीनंतर एका महिन्यांनी काट्यांचा आधार घेऊन बांधणी करावी लागते अशी माहिती त्यांनी दिली आहे. यावेळी त्यांच्यासह मिनल पाटील, JSW फाउंडेशनच्या एल्मिरा कृषी प्रकल्प अधिकारी नंदिनी म्हात्रे, समुदाय साधन व्यक्ती ओमकार पवार, वनराई agriculture संतोष माळी व इतर उपस्थित होते.
एक भात शेती करायचो, पण आता उन्हाळ्या याच्यामध्ये भाजीचं पीक घेण्यासाठी आम्हाला वनराई JSW फाउंडेशनच्या मार्फत आम्हाला काकडीचं नियोजन दिलं. त्याच्यामध्ये mulching paper, drip line paper, pipeline आणि बियाणं वगैरे देऊन सर्व मार्गदर्शन देऊन आम्हाला व्यवस्थितरित्या 40-45 दिवसाची काकडीचं उत्पादन चालू झालं आणि आत्ताच्या घडीला आम्ही 3-4 दिवसातून 40-50 किलो काकडी रोज काढत असतो आणि ते अजून चालू राहील.
माझं नाव ओमकार शिवाजी पवार. मी वनराई संस्थेमध्ये agriculture एक्झिक्युटिव्ह म्हणून काम पाहतोय. JSW foundation आणि वनराई संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही promotion of sustainable livelihood agriculture and agri allied activities असा शाश्वत शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना चालना देण्यासाठी या ठिकाणी एक 4 वर्षाचा प्रोजेक्ट चालवत आहोत. या प्रोजेक्टचा एक भाग म्हणजे हा डेमो प्लॉट आहे. डेमो प्लॉटमध्ये आम्ही 10 फार्मर्समध्ये विविध पिकं निवडलं आहे. त्याच्यामधलंच हे एक पीक आहे, काकडी पीक. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर काकडीचं पीक आलेलं आहे. त्या काकडी पिकाचं वाण आहे ते म्हणजे सोनिक SV 405. त्यानंतर यासाठी आपण याचं प्लांटिंग डिस्टन्स आणि रोड टू रोड डिस्टन्स हे 2 बाय 2 फुटावर ठेवलेलं आहे आणि सिंचनासाठी ठिबक सिंचनाचा अवलंब केलेला आहे. त्याच्यानंतर तणाचं योग्य नियोजन व्हावं, पाण्याचं बाष्पीभवन कमीत कमी व्हावं यासाठी आपण मल्चिंग पेपरचा यूज या ठिकाणी केलेला आहे. एक चांगला संतुलित बेसल डोस तयार करून त्याच्यानंतर योग्य वेळी फर्टिलायझर, स्प्रेज कोणत्यांचा आपण टेक्निकल असिस्टन्स या शेतकऱ्यांना देत असतो, जेणेकरून हे पीक शाश्वत यावं आणि चांगल्यात चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळावं. ज्या आधुनिक शेतीचा शेतकऱ्याला फायदा होण्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे. त्या ठिकाणी नागेश ठाकूर यांचेच खूप नागेश ठाकूर आणि नयना वहिनी यांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं आहे. JSW फाउंडेशनच्या वतीनं अशी अनेक कामं या ठिकाणी चालले आहेत आणि शेतकऱ्यांचाही खूप चांगला सहकार्य आहे. शेतकऱ्यांनी या शेतीकडे पाहून आमचं या शेतीकडे पाहून नक्कीच काहीतरी बोध घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने शेती करावी एवढीच इच्छा व्यक्त करतो या ठिकाणी. Thank you very much.
ग्रामदैवत श्री देव भैरीबुवाला रत्नागिरी झाडगाव शहाणेवरती रत्नागिरी पोलिसांतर्फे 4 शस्त्रधारी पोलिसांनी सशस्त्र सलामी दिली. ही ऐतिहासिक परंपरा अनुभवण्यासाठी शेकडो रत्नागिरीकरांनी मोठ्या उत्साहाने हजेरी लावली होती. ब्रिटिश काळापासून सुरू असलेल्या या प्रथेला 125 वर्षांचा इतिहास आहे. या प्रसंगी ट्रस्टी, मानकरी, गुरव मंडळी आणि 12 वाड्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीदेव भैरी जोगेश्वरी नवलाई पावणाई तृणबिंदुकेश्वर ट्रस्टच्या शिमगोत्सवाचा समारोप आज रंग खेळून झाला. दुपारी भैरूबाबाच्या पालखी आणि होळीच्या शेंड्यावरती गुरव मंडळींनी धुपारती केली. त्यानंतर गाराणे घालण्यात आले. यानंतर पोलिसांनी सशस्त्र सलामी दिली. काजरघाटीपासून बालेकिल्ल्यापर्यंतच्या हद्दीपर्यंत श्रीदेव भैरीची अधिसत्ता आहे. भैरीबाबा जागृत देवस्थान असल्याने याची प्रचिती ब्रिटिश वर्षापूर्वी काळातील तत्कालीन जिल्हाधिकारी यांनीही घेतली आहे. त्यांनी भैरीबुवाच्या मिरवणुकीला अटकाव केला होता. त्याच्या या कृत्यामुळे त्याला वाईट प्रचिती मिळाली, म्हणून तो श्रीदेव भैरीबाबाला नतमस्तक झाला आणि त्याने सरकार दरबारी भैरीचा मान राखला. तेव्हापासून भैरीबुवाची पालखी देवस्थानाच्या मार्गावरील शहर पोलीस ठाण्यात जाण्याची प्रथा सुरू झाली. ती प्रथा आज तागायत सुरू आहे.
बँक ऑफ महाराष्ट्रमधील कर्मचाऱ्यांनी देशव्यापी संप केला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आंदोलन करण्यात आले. न्याय व रास्त मागण्या उच्च व्यवस्थापनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज महाराष्ट्र बँकेच्या विविध कार्यालयांसमोर देशभर निदर्शने करण्यात आली. रत्नागिरीमध्ये आरोग्य मंदिर येथील झोनल ऑफिस समोर बँकेतील कर्मचाऱ्यांनी उग्र निदर्शने केली. या संपाचे व निदर्शनाचे नेतृत्व राजेंद्र गडवी व भागेश खरे या संघटना प्रतिनिधींनी केले.
मी राजेंद्र गडवी, उपाध्यक्ष, Bank of Maharashtra Employees Union, Kolhapur. आज बँक ऑफ महाराष्ट्रमधील All India Bank of Maharashtra Employees Federation ह्या ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनशी संलग्न असलेल्या संघटनेने एक दिवसाचा देशव्यापी संप पुकारलेला आहे आणि संपूर्ण देशभरातून हा संप 100% यशस्वी होत आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आज कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे. जवळपास 2500च्या आसपास एकूण देशभरात शाखा आहेत. त्यातील 800 शाखांमध्ये शिपाईच नाही, 300 शाखांमध्ये क्लार्क नाही, 800च्या आसपास, 1200च्या आसपास शाखा केवळ एक क्लार्क आहे आणि बँक ऑफ महाराष्ट्रामधील सफाई कर्मचाऱ्याचं पद बँकेने रद्द केलेलं आहे. इतक्या अपुऱ्या कर्मचारी वर्गासोबत काम करणं आज अत्यंत कठीण झालेलं आहे. कामाचा ताण वाढतो आहे आणि अर्थातच कामाचा ताण वाढतोय, काम आणि वाढलेल्या ताणामुळे कर्मचारी अस्वस्थ आहे. बँकेतील वाढलेला कामाचा तास आणि खाजगी आयुष्य याचा समतोल ढासळत चाललेला आहे आणि याचा विपरीत परिणाम ग्राहक सेवेवर अनिष्ट परिणाम होत आहे. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे सर्वच्या सर्व कर्मचारी आजच्या या देशव्यापी संपामध्ये देशभरामध्ये सहभागी झालेले आहेत. देशातील सर्व प्रमुख शहरांमध्ये ही निदर्शनं संघटित केलेली आहे. जर या संपामधून बँकेने ताबडतोब तडजोड केली नाही आणि आमच्या मागण्या मान्य केली नाहीत तर एप्रिल महिन्यात हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल, हा इशारा आम्ही आज या मोर्चा, या निदर्शनांमधून आणि या देशव्यापी संपामधून बँकेच्या व्यवस्थापनाला देऊ इच्छितो. धन्यवाद.
भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी महाड येथील चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून सामाजिक समतेची क्रांती केली. या ऐतिहासिक घटनेला आज 98 वर्षे पूर्ण होत आहेत. चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना खुले करून दिले. हा दिवस सत्याग्रह दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आज राज्यभरातील हजारो आंबेडकरी अनुयायांनी महाड येथील चवदार तळ्याला भेट दिली. महाड शहराला जत्रेचे स्वरूप आले होते. तळ्याचे पाणी तीर्थ म्हणून प्राशन केले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. तर या निमित्ताने मंत्री संजय शिरसाट, मंत्री भरत गोगावले आदी लाखोंच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी उपस्थित झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून सशस्त्र सलामी देखील देण्यात आली. दिवसभर आंबेडकरी गीतांचा जलसा सुरू होता. राज्याच्या अनेक भागातून आंबेडकरी अनुयायी आणलेल्या भीमज्योतीचे या ठिकाणी स्वागत करण्यात आले.
आंबेडकरी जनतेला मी अभिवादन करतो. आज या चवदार तळ्याचा 98वा वर्धापन दिन आज तुम्ही पाहताय, अत्यंत जल्लोषात जोशात साजरा होतोय. बाबासाहेबांनी केलेली क्रांती ही लोक आजही त्याचं आठवण या ठिकाणी दाखवतात. त्यांची ज्या काही आठवणी आहेत त्याला आणखीन आम्ही उजाळा देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहिलं असेल, गेल्या 3 वर्षापूर्वी भरत गोगावलेंनी eknath shinde साहेबाला सांगून इथं मानवंदना आपण सुरू केलेली आहे. आत्ताच त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर ह्या चवदार तळ्यामध्ये आपण एक फिल्टरेशन प्लांट लावतोय, जेणेकरून हे पाणी हे पिण्याजोगं झालं पाहिजे. आज जर पाहिलं तर त्याच्यामध्ये ते पिण्याजोगं पाणी नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज सामाजिक न्यायमंत्री म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. जरूर मला अभिमान आहे की मला या कार्यक्रमामध्ये सम्मिलित करता सहभागी होता आलं.
98 वर्षानंतर 2 वर्षांनी 100व्या वर्षामध्ये आम्ही हा उत्सव साजरा करणार आहोत. मागच्या वर्षी eknath shinde साहेबांच्या माध्यमातून ते खातंच आमच्याकडे होतं, त्यावेळेला 7 कोटी रुपये हे ज्या सुशोभीकरणाला दिलेले आहेत, 3 कोटी रुपये शाहू महाराजांच्या सभागृहाला दिलेले आहेत. ती दोन्ही कामं आत्ता आम्ही सुरू करतोय. आणि आत्ता मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे <clears throat> जो 100वा वर्धापन दिन होईल त्यावेळेला इथलं जे फिल्ट्रेशन प्लांट आहे त्याची आम्ही ह्याच वर्षी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सर्व मंत्री महोदय बसून ह्या 100व्या वर्षाचं नियोजन काय करायचं.
समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अबू आझमी यांनी आज महाड चवदार तळे येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करत अभिवादन केले.
जो उपेक्षित हैं, शूद्र है, अतिशूद्र है, मुसलमान है, इन सब के साथ जो ज्यादती इस देश में हो रही थी, आज भी हो रही है. डॉक्टर भीमराव अंबेडकर साहब का मैं नमन करता हूं और मैं उनका बहुत बहुत धन्यवाद करता हूं. रहती दुनिया तक उनका नाम कोई मिटा नहीं सकता. उन्होंने जिस तरह से दलितों के लिए, दबे कुचलों के लिए काम किया, यहाँ के लोग पानी नहीं लेने देते थे और आकर उन्होंने सत्याग्रह किया. यहाँ पे जो भी मनुस्मृति वाले थे उन्होंने हमला कर दिया, खून खराबा हुआ. लेकिन डॉक्टर साहब ने कहा कि अब चलो हम अभी जो आंदोलन रोकते हैं, लेकिन लोगों ने कहा नहीं आंदोलन करो. और उसी दिन ये तय हुआ कि यहाँ पर एक बड़ी जनसभा की जाएगी और मनुस्मृति जलाई जाएगी. और उस मनुस्मृति जलाने के लिए जमीन की जरूरत थी. मुझे गर्व है इस बात का कि हर वक्त मुसलमान अपने हिंदू भाइयों के साथ रहता है, दलित भाइयों के साथ रहता है. और यहाँ पर जो है वो अपना मोहम्मद फतेह खान साहब आ गया है, 50 एकड़ जमीन अपनी उन्होंने स्मृति वो मनुस्मृति जलाने के लिए जगह दिया, अपनी फसल काट दिया। इसी तरह हम आज तमाम लोगों को इस बात का आश्वासन देने आए हैं कि हमें खून की जरूरत पड़ेगी, हम डॉक्टर भीमराव अंबेडकर के वसूलों पर अपने बदन का खून भी देने को तैयार है। उन्हीं का संविधान है, उन्हीं का संविधान है जिसने मुझे यहाँ रहने की परमिशन दिया है। लेकिन आज जो सरकार में बैठे हुए लोग हैं वो अलग अलग से लोगों के साथ व्यवहार कर रहे हैं। अगर चाहे कोई शिवाजी महाराज के खिलाफ बोलता है उसके खिलाफ कोई कार्रवाई नहीं होती है, लेकिन अगर मैंने कुछ सवाल पूछने पर जवाब दे दिया तो मेरे पर इतनी बड़ी कार्रवाई, मुझे उन्होंने जो है निलंबित कर दिया पूरे सेशन के लिए। मैंने शिवाजी महाराज के बारे में, मैंने संभाजी के बारे में कभी एक लफ्ज बुरा नहीं बोला, हमेशा उनकी जय जयकार करता हूँ। बदन में वही खून मौजूद है जो मनुस्मृति में था, जो सरकार में बैठे लोग हैं। सबके साथ डॉक्टर भीमराव अंबेडकर के संविधान के मुताबिक समाज का सबसे ऊंचा आदमी हो या समाज का सबसे गरीब आदमी हो, किसी धर्म का भी हो, एक तरह बर्ताव होना चाहिए। लेकिन उनके एक मरे हुए आदमी की कब्र को खोदना, क्या देश में तरक्की हो जाएगी? क्या देश में लोगों के भुखमरी खत्म हो जाएगी? क्या जो है सिलेंडर का भाव कम हो जाएगा? क्या सांप्रदायिकता खत्म हो जाएगी? ये सारी चीजें लोगों को जो है ना लोगों को भटकाने के लिए, असली मुद्दे पर बात नहीं करने के लिए ऐसी इश्यूज लिया जा रहा है।
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.